नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे पाच दिवसांसाठी निलंबित. भाजप आमदार प्रसाद लाड यांना सभागृहात शिवीगाळ केल्याप्रकरणी कारवाई, उपसभापती नीलम गोऱ्हे यांचा निर्णय. अंबादास दानवे जे काही बोलले त्याबद्दल पक्षप्रमुख म्हणून मी महाराष्ट्राची माफी मागतो, पण बहीण भावांच्या नात्यावर अपशब्द बोलणाऱ्या मुनगंटीवार यांच्यावर काय कारवाई करणार, उद्धव ठाकरेंचा सवाल. मविआकडून शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर, काँग्रेसकडून प्रज्ञा सातव आणि शेकापचे जयंत पाटील विधानपरिषद निवडणुकीच्या रिंगणात. शाळेतील मुलांचा गणवेश, पोषण आहारामध्ये तडजोड नाही, क्वालिटी बघा म्हणत एकनाथ शिंदेंनी विधानसभेत नवा अन् जुना शालेय गणवेश दाखवला. खोटं पसरवूनही पराभव झालेल्यांच्या वेदना समजू शकतो, संसदेत पंतप्रधान मोदींचा काँग्रेसवर हल्लाबोल. तर मणिपूरला न्याय द्या, विरोधकांची जोरदार घोषणाबाजी.